लोकसभा निवडणूक 2024 शांततेने तसेच भयमुक्त वातावरणात होणे करिता चाळीसगांव शहरातील सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करणे कामी डॉक्टर महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक यांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक सौ अभयसिंग देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली घातक हत्यारे बाळगून शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे इसम नामे राहुल जाधव राहणार चाळीसगाव, श्याम उर्फ अण्णा गवडी राहणार चाळीसगाव, हैदर अली आसिफ अली सय्यद राहणार चाळीसगाव यांच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे उपविभागीय अधिकारी चाळीसगाव विभाग प्रमोद हिले यांच्याकडे मुंबई पोलीस कायदा कलम 56 (अ) प्रमाणे हद्दपार प्रस्ताव सादर करण्यात आले होते. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख यांचे चौकशी अंती रिपोर्टान्वये इसमे नामे राहुल जाधव या जळगाव जिल्ह्यातून 1 वर्ष, श्याम उर्फ अण्णा गवडी या जळगाव जिल्ह्यातून 1 वर्ष व इसम नामे हैदर अली आसिफ अली सय्यद यास जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या जिल्ह्यातून 2 वर्षे करिता हद्दपार आदेश माननीय उपविभागीय दंडाधिकारी चाळीसगाव प्रमोद हिले यांनी पारित केले आहे. तन्वीर शेख याचा रिपोर्ट, Buland Police Times, Chalisgaon.